तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद नगर परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या मौलाना आझाद उर्दू शाळा क्रमांक दोनमध्ये चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विद्यार्थ्यांसाठी एक भव्य बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला आणि स्वतः तयार केलेल्या उद्दिष्ट खाद्यपदार्थांचे भव्य स्टॉल लावले. या कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अब्दुल जहीर वहीद खान, प्रशासन अधिकारी तसेच जळगाव जामोद नगरपालिकेचे सर्व नवनियुक्त नगरसेवक सिद्धार्थ हलोडे, श्रीमती लताताई कृष्णाराव तायडे, श्रीमती समीना परवीन शाकीर खान, संगीता भारसाकळे, सय्यद नफीस सय्यद शफी यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, नागरिक व सर्व पत्रकार, पालक, महिला वर्ग प्रामुख्याने उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक ज्ञान, स्वावलंबन आणि टीम वर्कची भावना विकसित करणे हा या बाल आनंद मेळाव्याचा मुख्य उद्देश होता. मुलांनी उत्साहाने त्यांचे स्टॉल लावले आणि त्यांच्या पाककृती पाहुण्यांसोबत शेअर केल्या. M C N news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.